लागे न्यूज खडदम सक्ती सात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच्या कार्यालयात उद्घाटन आता जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार माजी आमदार भास्करवाजी पाटील पत्रोकर यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे माझ्यासोबत उपस्थित या मतदारसंघाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे जिल्ह्याचे अध्यक्ष पाटील तालुक्याचे अध्यक्ष आमचे राहुल देसाई महाराष्ट्राचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी लक्ष्मीकांत पदरवा पदमवार अनेक सहकारी मंडळी यांच्या साक्षीनं आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे सर्वप्रथम दीपावलीच्या निमित्ताने सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो योग चांगला आहे की आज दोन कार्यालयाचं उद्घाटन देगलोर मध्ये होते एक मरखेल्ला व्यंकटराव पाटील भोजेगावकर हो आणि एक देगलूर शहरामध्ये याचं आताच उद्घाटन झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आता झेप घेतोय नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळीच्या मन मनामध्ये निश्चितपणा आहे उद्याच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा पवार साहेब प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब माजी मंत्री नवाब मलिक साहेब अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश होण्याच्या निमित्ताने येत आहे आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा तीन वेळेसचा प्रवास किंवा तीन वेळेसचे दौरे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले त्यामध्ये पहिल्यांदा माझे आमदार मोहनरावजी हंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला त्यानंतर आदरणीय खगावकर साहेब माझे आमदार आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोकरणा आणि ते त्यांच्या सोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला त्यानंतर चव्हाणवाडीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शेषरावजी चव्हाण आणि त्या परिसराची सगळी पंडळी मोठ्या संख्येनं याशिवाय माजी आमदार अविनाशरावजी घाटे सुभाषरावजी साबणे व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर प्रवेश वेळे कुठं कुठं मुंबईत झाला कोणता शिर्डीला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेले सगळे नेते मंडळी ने आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आदरणीय ने तटकरे साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते आणि त्यांचं स्वागत करणं हे माझं निश्चितपणानं काम आहे किंवा येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत

नगर पालिका के अध्यक्ष माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत सरकार हो हमारे सहयोगी बालाजीरो टेका और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थिति में प्रवेश करने जा रहे तो तो हैं समविचारी पक्षा सोबत युति कर राष्ट्रवादी कांग्रेस तैयार है इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण ने होत नाही आणि राहिला पक्ष सोहळावर निवडणुका लढवण्याचा आपण बघितलं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी म्हणजे आदरणीय ने देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील तर आदरणीय अजितदा पवार साहेब असतील यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकांमध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि जिथं शक्य नसेल तिथं स्वभावावर लढावं लागेल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यातून काय संदेश घ्यायचा असं होणारच आहे ना जेव्हा पक्षांतर होते तेव्हा कुठल्या ना कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातात नवीन येणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात राहतात त्याच्यामुळं यांची जा नाळ राष्ट्रवादी काँग्रेसशी जोडलेली आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या पवार साहेबांकडून छोट्या पवार साहेबांकडे एवढाच प्रवासांनी संपूर्ण नगरसेवक तुमच्या काही जण यायचं राहिले असतील तरी त्यांच्याशी संपर्क चालू आहे माझ्या स्तरावर मी बोलतो कदबाकर साहेबांच्या स्तरावर ते बोलताय सामने साहेबांच्या स्तरावर ते बोलताय पदमवार सहकारी प्रयत्न करतायत त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न एक गोष्ट लक्षात घ्या की आप। निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा आधी सोडतो आपण रेस रेस कोर्स मध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना त्याच्यामुळे थकलेला किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण त्यांचा पण सन्मान केला जाईल माझ्या येण्याच्या पूर्वी जे होते पण सन्मान दादांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू तेव्हा ज्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जाईल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवीन जुने भेदभाव न करता सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आमची आहे आता आम्ही अर्ज आणखी मागवले नाही आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर आमच्या प्रमुख मंडळीशी चर्चा होईल परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे खजगावकर साहेबांकडे जाणारा वेगळा वर्ग आहे आमचे अन्य सगळे माजी आमदार महोदय आहेत पक्षाचे अध्यक्ष आहेत तिकडे शिवराज पटेल घोटाळकर आहेत तिकडे बाळासाहेब आहेत त्याच्यामुळं ज्याला जे सोयीचं वाटते तिकडे जाऊन ते मागणी करतायत पण शेवटी आम्ही सगळेजण बसून एकत्रितपणाला निर्णय घेणार आहोत नगरादेश नगरादेश के लिए है के आगे, आगे ने मंगाए नहीं तो एक करता है आगे आ सकता है तो उसका स्वागत है पर हमने जब एप्लीकेशन मंगाए थे उसके बाद हम लोग बैठेंगे उसके बाद डिसाइड करेंगे प्रोसीजर होती है पार्टी की वो प्रोसीजर चीज उपराध्य वो उनके पार्टी का मैं क्या तो नहीं। नहीं। दूसरे पार्टी के बारे में कुछ बोलना नहीं चाहता हूँ मेरे पार्टी के बारे में मुझे पूछो भाई जुने कार्यकर्ते नि सक्षम है जितो लोक डिमांड है विचार करना नहीं आणि त्या ठिकाणी ते, ने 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 ते तर आम्ही शासकीय ज्या समित्या आहेत अनेक महामंडळ आहेत समित्यामध्ये वाटा ठरलेला आहे की भारतीय जनता पक्षाने किती घ्यायच्या शिवसेनेने किती राष्ट्रवादीने किती घ्यायच्या त्याच्यामुळे प्राधान्यानं जी जुनी मंडळी आहे त्यांना आम्ही त्या समितीवर घेणार आहोत मैं क्या बोला आपको कि जो लोग हमसे मिले नहीं हम उनको मिलेंगे रिक्वेस्ट करेंगे दूसरा क्या कर सकते हम उनका सम्मान देने के लिए उनको बात करेंगे और वो आ गए तो उनका स्वागत है त्याच्यावर माननीय अजितदादा पवार साहेबांनी अजित दादा पवार साहेबांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांना शपथ दिलेली आहे ते माझे सहयोगी आमदार आहेत परंतु नेत्यांनी एक एका प्रकरणावर बोलल्यावर मी परत त्याच्यावर प्रतिक्रिया देणं मला वाटते उचितमध्ये मुस्लिम समाजाची सतरा ते अठरा हजार मतदान आहे आजपर्यंत आम्हाला त्यांच्याकडून एक नाराजी त्यांची एक जनतेच्या मनातून एक भावना आहे बा पुढे येणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमी संधी दिली पाहिजे मी जेव्हा लोकसभेचा सदस्य होतो त्याच्या अगोदर जेव्हा निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या मी कंदार शहरामध्ये देखील मुस्लिम कॅन्डिडेट नगराध्यक्ष पदाला उभा केला होता शिवसेनेच्या नाव शेवटी लोकांची काही इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल बहुजन समाज असेल या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी केला जातो आपण जर उदाहरण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला विधान परिषदेच्या दोन जागा आल्या त्यातली एक जागा मुस्लिम समाजाला गेली अजित नाईक वडील नवाब मलिक साहेबांची कन्या जी आमची भगिनी आहे सना मलिक ती आता विधानसभेत आमच्या सोबत काम करते हसन मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद दिलेलं आहे दलित समाजामध्ये अण्णा बनसोडे साहेबांना विधानसभेच उपाध्यक्ष केलेलं आहे कमी संख्येमध्ये सगळ्या समाजाला कसं घेऊन जावं हो? नरहरी जिरवळ साहेबांना मंत्री केलेलं आहे हे सगळ्या समाजाला भुजबळ साहेब आहेत सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम इथं कुठलाही जातीवाद राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाहीये नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते ओबीसी महिलांना सुचलेलं आहे आता जे प्रवेश झालेले आहेत जे नाणे चौघांचा प्रवेश झालेला त्यापैकी पुरुषांचं आपल्या पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे पुरुषांच्या प्रवेशावरती आपण स्त्रियांना उमेदवारी देणार का आता समाधा म्हणजे समता दिसपी तेव्हा विचार करतो आ, ला, ला, कुरूं, कुरूं एक म्हणता का ज्या आमच्याकडे प्रवेश करतात तेव्हा आम्ही विनंती करून प्रवेश करून घेतो दोन्ही नाण्याची एक बाजू आहे तेव्हा आमची पण त्यांच्या पण काही अपेक्षा असतील त्यांची पण आमच्या पण काही अपेक्षा असते त्याच्यामुळे आता आम्ही प्रवेश देणार मी दिले असतील खरगावकर साहेबांनी दिले असतील उद्या दादांच्या नेतृत्वात प्रवेश होती या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसून आणि त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा माग माझी महिला उभा करावं लागेल ना पुरुषाला प्रवेश दिला तर काय हवं आता तुम्ही एक ऐकून घ्या जेव्हा माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा होती उभा राहील तेव्हा माझी मुलगी म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणत राहील ना एखाद्या नेत्याची किंवा एखाद्या कार्यकर्त्याची पत्नी उभा राहू नये असं नाही ना परंतु आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांनी सांगितलं की हा उमेदवार विचार केला पाहिजे तर त्याचा विचार होईल आम्ही तशा पद्धतीचा शिफारस करू परत एकदा दिपवाळीच्या आपल्याला सुद्धा शुभेच्छा आणि सर्व जनतेला शुभेच्छा